अय घंटे, ए गंटू, अरे ये इकडं.
काय रे?
कुठे फिरतो?
म्हणलं गावात फेर फटका मारावा, गावाचे काय हाल हवाल आहेत ते बघावे.
बर बर, झालं का मग सगळं?
निम्म झालंय गाव, आता राहिलंय थोडं बाकी, चक्कर मारायचं.
अच्छा.
आता निवांत आहे ना मग?
हा, थोडा वेळ.
थोडा वेळ आहे का?
हे बघ माझ्याकडे काय आहे. ही 500 रुपयाची नोट आहे.
नोट आहे. हा.
ही तुझी होऊ शकते गंठन.
दे ना मग.
अहं.
दे ना मग, काय दे ना मग, त्या नोटीचं काहीतरी म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे?
तुला एंटरटेनमेंट करावं लागन.
एंटरटेनमेंट?
हा.
मग ते 500 माझे होतील.
हा.
मग करतो ना एंटरटेनमेंट.
कर गाणं, डान्स, तुला काय जमन ते तुझ्या हिशोबाने कर.
आणि मी एंटरटेनमेंट केलं आणि तू नोट नाही दिली मग?
अरे घंटे, एवढा विश्वास नाही काय तर तिकडं नाही तर बघ, थांब, तुझ्या इथं ठेवतो सर, बस का?
हा.
ही 500ची नोट इथं ठेवली.
हे बघ.
हा.
बस.
बस झालं, नोट घे, ओके डन, सोपं आहे.
करू का चालू?
हा.
<clears throat> बसून डान्स करतो.
हा.
<clears throat> नवीन गाणं आहे.
बर.
<clears throat> Munni बदनाम शिला बी जवान, मुन्नी बदनाम शिला बी जवान, दादा मला एक आयटम गर्ल आण, दादा मला एक आयटम गर्ल आण.
हो.
मुन्नीला घालायला स्कर्ट किंवा मिडी, शिलासाठी मोडू या बिकनीची घडी, आयटम सॉंग करतील दोघीही छान, दादा मला एक आयटम गर्ल आण.
अरे
मस्त मस्त, खरंच छान, अप्रतिम.
लल्ली जबरदस्त तू आहे ना तू भाऊ, इथं नव्हता पाहिजे.
मग?
तू एकतर त्या DID मध्ये तरी पाहिजे नव्हता.
DID.
हा.
तिथून आला ना लगेच जायला पाहिजे सारे मला.
सारखं मग.
हा होय.
कारण हे दोन्हींचा संगम आहे ना, ह्यो योग योग असतो लय, म्हणजे गॉड गिफ्टेड आहे. एका वेळेस दोघं सोपंच नाही ते नसू शकत.
कॉम्बो टॅलेंट आहे, कॉम्बो टॅलेंट तुझ्यात.
हा होय.
हा.
तुम्हाला जर परत माझं टॅलेंट बघावं असं वाटलं ना, तुम्हाला कधी बी आवर्जून आवाज द्या, 500 द्या आणि टॅलेंट बघा. 24 तास चालूच आहे आपलं दुकान.
बर बर बर, सांगू तुला, कळू तुला.
येऊ का मग?
हा हा हा. अरे बाबो, पण प्रेम आहे, तुला सांगू का, ही नोट गेली ना त्याला ह्याच मला दुःख नाहीये, पण आता जे होईन त्याच्यात खरा आनंद आहे.
मग?
आला का तुला कळाला का?
हो शेठजी, किती झाले तुमचे?
500 रुपये.
जरा.
500 रुपये. खोटे नोटा कधी तर कधीपासून द्यायला शिकला रे?
खोटं नाही, खरी आहे ती.
खाताची खाता इथं येऊन बचाक भरण आणि खोटे नोटा देता. तरी नोट खाटून खोटी नोट आहे सगळी.
अहो, मला खरी म्हणून दिली एकानी.
कोणी दिली?
ती माझ्या मित्रांनी.
ते काय सांगू नको आता, चल भांडे बिगणे धुवून घे, चल.
अहो, नंतर देतो ना आणून.
काय संबंध? तू काय इथून मा कितका वेळ चुना लावलाय. अच्छा, खोट्या नोटा द्यायचं कुठे शिकलं तुला?
मला लय भांडे घासतायत.
तर मी शिकवतो तुला, चल चल, तुला शिकवतो मी.
काय ना घंट्या कम रडतो?
काय नाही सरपंच, लोक आहेत ना, लोक लय वाईट आहे राव, दुसऱ्या कोणाची काही परवाच नाही करीत.
अरे पण लोकांनी, लोक वाईट येत, लोकांनी फसूस तर तू कशाला लोकांकडे जातो? हा, कशाला सारखं सारखं लोकात जात असतो? आपलं काम करायचे. एक काम कर, दर हे गोचिडाचं औषध आहे, मेडिकल मधून आणलंय मी आताच. हा, घरी जा आणि सगळ्या वासरांना गोचिडाचं औषध लावले, गोचिड झालेत, कळलं का?
तुम्ही बघा आता गोचिडांची मी कशी अवस्था करतो ते.
हा, चांगलं व्यवस्थित लाव.
हा. अय कविता, कुठं चालली?
बोला ना. थोडंसं काम होतं, बाहेर चालले होते.
माझं पण एक काम करशील का?
कोणतं काम?
काम कर इकडं.
चालतंय, करते मी.
नक्की ना?
नक्की करेल. चालतंय, येऊ?
हा.
हा, चालतंय.
लय निवांत बसले रे.
आता दुपारच्या टायमिंगला आता तुला माहिती आहे ना, आपल्यासारखं निवांत कोण आहे का गावात आज?
हा, तेवढं आहे बा.
काय कामच नाही, काय नाही, बसलो भाऊ. काय म्हणतो गंटन?
काय नाही भाऊ, मस्त मज्जा.
मी काय म्हणतो गंटन, अरे तू ते 500 दिले होते तुला, काय खर्च केले तू?
मी ना त्या 500 रुपये स्प्रे घेतलाय, स्प्रे.
स्प्रे कसला?
असा भारी स्प्रे आहे ना, तो नुसता असा मारला की बायका येते आपल्या बरोबर नाचत येत.
बायका येतात आणि आपल्या बरोबर नाचत येत.
हा.
याला गंट काय बी मग
काय बी? आता तुम्हाला कसं खोटं वाटतं रे? तुम्हाला आहे ना बघायचं का ती कविता आली बघा आता. ए कविता, इकडे ना.
अरे स्प्रे मारायचा आणि बाई येणार काही उद्या आपलं तरी.
काही सांगत उगाचच काहीतरी आपलं.
काय चाललंय कविता?
काय नाही. काय आहे? अरे, खूप छान आहे हा. खूप छान आहे.
बघितली की जादू?
आईला हा राव.
गंठन, आम्हाला दे ना भाई विषय.
काय?
स्प्रेचा.
त्याला पैसे लागत आहेत.
आधी इथे 100 दे, 100 रुपये दे, 100 मध्ये आधी.
100? राहू दे तुला, राहू दे.
अय, गंठन.
किती लागायचे किती?
मी 500ला घेतलाय, तुम्ही 500लाच घ्या.
500 लय होते राव.
मग तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊन या ना दुसरा. माझा आग्रह आहे का ह्योच घ्या म्हणून.
अरे आम्हाला नाही भेटायचं असं एवढा इफेक्ट यार, भारी विषय. थांब दे ना 500 आपल्या कॉलेजला कामाला देत. ओके, दे दे भाई गंठन.
थांब.
अरे ओरिजिनल आहे.
अरे अरे ओरिजिनल आहे बाबा ती नोट.
येऊ का?
Thank you. पहिलं भारी विषय.
जरा वेगळाच वास येतोय नाही कसा?
अरे पण उपाय पण झाले मी भारी आहे. जाऊन दे वास विचित्र आहे पण चल.
होय कमले, ह्याला बागले भारी बसला राव ह्यो.
अरे डाळिंबाच्या बागेचं सोड विषय प्रेम आहे. आपण ते 500 रुपये घातले ते स्प्रेचं काय करायचं?
काय करायचं?
काय करायचं म्हणजे मारू आपण अंगाला, डेमो घेऊ. हा जी पहिले कोणी लेडीज येईल लगेच डान्स बिन्स विषय येईल. सॅम्पल घ्यायला आपल्याला अडचण काय आहे? डेमो येईल ना.
हा.
हे?
चालतंय ना.
आहे का नाही?
काढ ना, काढ ना लवकर. बरोबर.
हा.
कमले.
अ, टिडिडिंग, टिडिडिंग, टिडिडिंग,
ये हे आहा, ये हे आहा, हे हे.
तू फिरतो का मी फिरू?
मी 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 अरे एक इकडे फिरव ना. हा इकडे.
असं वर पाटा.
हे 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 हे.
ला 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 ला.
ए कमले, अरे काय करतो?
ए अरे येडे, स्वप्नात गेलत ना चांगलं.
स्वप्नात गेलता?
मग
ते उषा आली तिकडून.
अरे उषा वहिनीला मारू का?
येडबीड लागलं काय? तिचं वय काय, आपलं वय काय?
अरे वयाचं काय, आपलं फक्त सॅम्पल डेमो तर भेटायचं.
छी, काय घाणेरडा वास आहे. काय मारलं रे?
स्प्रे.
कसला स्प्रे? कसला घाण वास येतोय.
इफेक्ट नाही काही.
मी तेच विचार करतोय काय भानगडी.
काही मारता का? हा, आता तुमच्यामुळे मला परत आंघोळ करायला लागेल. घाणेरड्यांनो, हा, समजतं का तुम्हाला काही? पळ काय पळ, थांबा तुम्ही घाणेरडे नुसते तुम्ही काही टाकता अंगावर, थांबा.
आईला प्लॅन
ए घंट्या इकडे ते गोचडीचं औषध झालं का मारून?
मी ते गोचडाचं औषध घेऊन चाललो होतो.
हा.
<clears throat> मला रस्त्यात प्रेम आणि कामले भेटले.
बर.
त्यांनी मला दिनदुबळा समजून माझ्या हातातून ते औषध हिसकून घेतलं आणि सगळं त्यांच्या अंगावर मारलं. असं म्हणलं, अरे ते गोचडाचं औषध आहे, गोचडाचं औषध आहे. त्यांनी आमच्या अंगावर गोचिडं झालीत आणि मला हाकलून दिलं तिथून.
असं ही बाटली संपून टाकली का?
सगळी सगळी फिनिश केली एकदम.
असं ना? अरे 400 रुपयाची बॉटल होती घंटे ती.
आणि त्यात माझे काय चूक, त्यांनी घेतली माझ्या हातातून हिसकून.
असं ना? हल्ला केला ना तुझ्यावर त्यांनी?
हल्ला केला.
दिन दुबळ समजेल ना तुला? बघतोस.
प्राणघातक हल्ला केला माझ्या.
कुठे आहेत ते?
तिकडे आहे खाली.
असं ना? बघतोस त्यांच्याकडे आता असं दांडके खालीच काढितो. हल्ले करतायत नाही का? प्रेम्यान कमल्या साल्या हो.
वाचवा.
आले का?
अयो, जीव सर, वाचवा. अयो, सरपंच आम्हाला वाचवा.
वाचवायचं ना तुम्हाला? बर बर, वाचवतो हा, या पुढे या, थोडं थोडं या, पुढे या.
बाबा मेलं असता सरपंच भेटले बरं झालं.
आहे ना? या.
अयो, बाबू ए.
थांब थांब थांब.
अयो, अयो. आता काय करू रे बाबू?
आमचं नुकसान करता हा? गोचराचं औषध संपते का? थांब तू, थांब तू थांब, आता गोटल घाली तुझ्या पाठी, थांब जरा. थांब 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 तू थांब थांब, जायगड थांब. तू किती लांब पळणार? गावाच्या बाहेर पळणार आहेस का?